चाळोबा'सह अन्य जंगलदेवता यात्रांना आता झालाय प्रतिबंध. वाघ, बिबट्या, रानडुकरं, गव्यांच्या वावरानं वनविभागानं घेतलाय नो एंट्री इन जंगलचा निर्णय. वनविभागाचा हेतू चांगला, पण भक्तांची झाली आता कुचंबणा. आजरा तालुक्याच्या जंगल परिसरात वसलेल्या अनेक देवतांच्या यात्रा आता प्रतिबंधित करण्यात आल्या आहेत. सध्या सुरू असणारा पट्टेरी वाघांसह बिबट्या, हत्ती, रानडुक्कर आणि गव्यांचा वावर ग्रामस्थांना भीतीदायक ठरतोय. अशातच या जंगलांना काही आगळीक करणाऱ्यांकडून आगी लावण्याचे प्रकार घडत असल्यानं वन विभागानं इथं जंगलात येऊन यात्रा करण्यावर प्रतिबंध लादलाय. याचा अर्थातच प्रामाणिकपणे देवपूजा करणाऱ्या भक्तांना निश्चितच त्रास होणार आहे, पण जंगल आणि मानवी सुरक्षा महत्वाची आहे. साधारणतः डिसेंबरपासून येथील जंगलातील देवतांच्या यात्रेसाठी आजरा तालुक्यातील गावोगावचे आबालवृद्ध शेकडो हजारोंच्या संख्येने इथे येतात. बैलगाड्या, दुचाकी आणि चारचाकी वाहनातून इथं येत कोंबडं, बकरी अर्पण करत आपलं वार्षिक गाऱ्हाणं मांडण्याची आणि दिवसभर इथं थांबून देवतांची पूजा अर्चा करत प्रसाद सेवन करण्याची प्रथा इथं रुजली आहे. विशेषतः तालुक्याच्या पश्चिम भागात वसलेले श्री चाळोबा देवस्थानासह आजऱ्यानजीक सुळगाव रोपवाटिकेजवळचे श्री म्हसोबा, दक्षिणेकडील खेतोबा आदी महत्वाच्या देवतांसह गावोगावी विविध देवतांची स्थानं जंगलातच आहेत. आता वन विभागाच्या फतव्यामुळं तालुका आणि पंचक्रोशीतील भक्तगणांची मोठी कुचंबणा होणार आहे. यावर तोडगा म्हणून आपापल्या गाव परिसरात खाजगी शेतात या देवपूजा कराव्यात, पण जंगलात येऊ नये असं वन विभाग सुचवतोय. या पार्श्वभूमीवर वन विभागानं या सर्व जंगलामध्ये जाणाऱ्या रस्त्यावरील प्रवेशद्वारं बंद केली आहेत. मात्र तालुक्यातील 84 खेड्यांचे श्रद्धास्थान असलेले चाळोबा, म्हसोबा, खेतोबा आदी देवस्थानं जागृत आणि नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. चौरस चाळोबा म्हणून परिचित असणाऱ्या चाळोबासारख्या देवस्थानच्या गावोगावच्या यात्रा होतात. चाळोबा हा मुळात शाकाहारी असून पण जंगलाच्या राईमध्ये वसलेला चाळोबा मांसाहारी असल्यानं त्यानिमित्तानं धार्मिक विधी आणि महाप्रसाद होतात. पण सध्या चाळोबा जंगल परिसरात वाघांचा वावर होत असल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या मालकीच्या क्षेत्रात सायंकाळपर्यंत थांबू नये, सावधगिरी बाळगावी, काही माहिती मिळाल्यास वनविभागाला कळवावं, कोणत्याही गोष्टीची खात्री करावी, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आजरा परिक्षेत्र वनाधिकारी मनोज कुमार कोळी यांनी स्पष्ट केलंय.